सत्तेत कोणी गेलं काय आणि आलं काय, तुमच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे? नमस्कार, मी कविता. सुमारे पंचेचाळीस वर्षापूर्वी आलेल्या सिंहासन सिनेमातला हा डायलॉग. कुणीही मुख्यमंत्री किंवा मंत्री बनला तरी सामान्य लोकांच्या आयुष्यात फारसा फरक पडत नाही, हाच अधोरेखित करणारा. पण गेल्या पाच दशकात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. काळाप्रमाणे राजकारण बदललंय. हे राजकारण जसं बदलत गेलं तशा समाजाच्या राजकीय जाणीवा आणि राजकारणाकडून असलेल्या अपेक्षाही बदलत गेल्या. त्यामुळे आता सत्तेत आणि विरोधात राजकीय पटलावर कोणी आले आणि गेले या गोष्टीचा लोकांना काय फरक पडतो हा शिक्षणाचा परिणाम आणि मीडिया, सोशल मीडियाचा प्रभावही असू शकतो. पण राजकारणातील बारीक सारीक खेळ्याही सामान्य लोकांना कळू लागल्या आहेत. अशातच प्रत्येक पक्ष आणि नेता वोट बँकेच्या नजरेने जातीपातीकडे पाहत असल्याने त्या पक्षाच्या कामगिरीकडे किंवा नेत्याशी संबंधित गोष्टीकडेही एकूणच सगळा समाज वोट बँकेच्या दृष्टीतूनच पाहतो. म्हणजे आता पार्थ पवारांना अठराशे कोटी किमतीची जमीन तीनशे कोटीत दिली गेली असेल तर ही जमीन महारवतनाची असल्याने मराठा नेता असलेल्या अजित पवारांच्या राजकारणाकडेही भविष्यात त्याच जातीय दृष्टिकोनातून पाहिलं जाऊ शकतं. आता हा व्यवहार रद्द करण्यात आला असला तरी बूंद से गई वो हौदों से नहीं आती असं म्हणतात, हे तितकंच खरं. कारण आजचं राजकारणच मुळात परसेप्शनच्या खेळावर सुरू आहे. त्यात जो कमी पडतो तो पिछाडावर जातो. अजित पवारांच्या बाबतीतही हे घडू शकतं का, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीत अजित पवारांना या गोष्टीचा काही फटका बसेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.